नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. सध्या जर आपण पाहिलं तर निवडणुकांचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळते आणि त्याच पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर विक्रमगड पोलिसांतर्फे या ठिकाणी आचारसंहिताबाबत जर आपण पाहिलं तर गाडी जी आहे ती चेकिंग केली जाते. खरं तर कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन असेल किंवा जे स्थानिक व्यवस्थापन असेल त्यांच्यातर्फे जे आहे या ठिकाणी नाकाबंदी पाहायला मिळते. खरं तर कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये किंवा कुठल्याही प्रकारच्या गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी थांबून त्यांची चेकिंग केली जाते. सध्याची दृश्य आपण पाहू शकतोय. सध्या आपण वाड्या परिसरामध्ये आहोत आणि विक्रमगड पोलिसांतर्फे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जे एक उपक्रम असा राबवला जातोय की ज्या ठिकाणी काही ज्या गाड्या आहेत ज्या संशयित वाटत आहेत किंवा ज्या दुसऱ्या शहरातून आल्या आहेत त्या गाड्यांना थांबवून या ठिकाणी चेकिंग केली जाते. गाड्यांमध्ये कुठल्याही प्रकारचं काही सापडू नये याची दक्षता जी आहे ती या ठिकाणी विक्रमगड पोलिसांकडून घेतली जाते. सध्या सांस्कृतिक भवन पाली या ठिकाणी मी उभा आहे आणि हा महत्वाचा एरिया मानला जातो. गुजरात बॉर्डर असेल किंवा ठाण्याच्या इकडे असेल किंवा बदलापूर असेल, त्या संदर्भातली एक महत्वाचा असा हा रहदारीचा रस्ता मानला जातो आणि या ठिकाणी नेहमीच गाड्यांची जी आहे ती वर्दळ आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच अनुषंगाने विक्रमगड पोलिसांतर्फे या ठिकाणी नाकाबंदी करताना पाहायला मिळत आहेत. सध्याची चित्र आपण पाहू शकतोय. याच विषयी आपल्यासाठी बोलण्यासाठी नायब तहसीलदार असणार आहेत विक्रमगडचे. सर, काय सांगाल, नाकाबंदी केली जाते आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवरती, काय अधिक माहिती?
SST पथकांचं आपण ज्या ज्या नाकांवर केलेलं आहे, फॉर एक्झाम्पल आता तलवाड्याला आपण केलेलं आहे, पालीला केलेलं आहे किंवा बोरांड्याला केलेलं आहे ह्या नाकांवर. आणि ज्या पण गाड्या आहेत त्या चेक केल्या जाणार आहेत. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार, आचारसंहितेचा भंग होणार नाही याची सगळी काळजी घेतली जाते.
सकाळपासून किती गाड्यांवरती कारवाई केली आणि काय अधिक माहिती द्याल?
ज्या ज्या पण प्रायव्हेट गाड्या दिसत आहेत आपल्याला, फक्त आपण ज्या इसेन्शियल सर्व्हिसेस आहे त्या त्या गाड्यांवर, फॉर एक्झाम्पल ॲम्ब्युलन्स असेल वगैरे, त्यांना थांबवत नाही. पण बाकीच्या ज्या प्रायव्हेट गाड्या असतील त्या चेक केल्या असतील. मी तुम्हाला नंबर सांगतो. किती आतापर्यंत किती झाले चेक? 31 गाड्या चेक झालेल्या आहेत. ठीक आहे. प्रत्येक नाक्याला संबंधित अधिकाऱ्यांकडनं व्हिजिट केली जाते. तहसीलदार असतील, सहाय्यक जिल्हाधिकारी मॅडम असतील, नायब तहसीलदार असतील, यांच्याकडून व्हिजिट केली जाते.
खरं तर खूप कमी वेळा असं पाहायला मिळतं की एक स्वतः तहसीलदार या ठिकाणी रोडवरती उभं राहून स्वतः नाकाबंदीमध्ये मदत करतायत. असं बहुतांश कमी पाहायला मिळतं की स्वतः तुम्ही ऑन ड्युटी या ठिकाणी उभं राहून कारवाई करतायत. काय अधिक माहिती?
नाही, असं काही नाही की सगळ्याच ठिकाणी इलेक्शनच्या आचारसंहितेचं संपूर्ण पालन केलं जातं. संबंधित सगळेच अधिकारी हे व्हिजिट करतात. ठीक आहे. असं काही नाही आहे की व्हिजिट केली जात नाही. काम 24 तास चालू आहे. येस, नेहमी सगळेच करतात. आचारसंहितेमध्ये जे आयोगाकडून असतात सगळ्यांच्या सूचनांचं पालन केलं जातं. सर्वच अधिकारी त्या व्हिजिट करतात.
निश्चितच आपण पाहिलं तर सध्या महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागू आहे आणि सध्याची दृश्य आपण पाहतोय की कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये शहरामध्ये, या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर विक्रमगड पोलीस असतील, निवडणूक आयोग असतील किंवा तहसीलदार असतील यांच्याकडून या ठिकाणी नाकाबंदी केली जाते.
खरं तर पूर्ण रेकॉर्डेड हे सर्व केलं जातंय की ज्यामध्ये पूर्ण पारदर्शकता या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवावी ह्याच उद्देशाने या ठिकाणी नाकाबंदी केली जाते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता.